परंपरेनुसार चालत आलेली सातपूर येथील ग्रामदेवता भवानी मातेचा यात्रोत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर व मराठी नूतन वर्षाच्या निमित्ताने आज सकाळी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत परंपरागत वस्त्र परिधान करून महापुरुष, संत यांची वेशभूषा करून बैलगाडीवरून हातात झेंडे घेऊन महिला व पुरुषांनी तसेच बालगोपालांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. याबाबत सातपूर ग्रामस्थ यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मानुसार हे नवीन वर्ष या ठिकाणी चालू होत असतं. या वर्षात आम्ही, हे आमचं दुसरं वर्ष आहे या रॅलीचं. याच्यामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व समाजाचे लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत. तसेच या रॅलीमध्ये आम्ही सर्व महापुरुषांचे, देवी देवतांचे या ठिकाणी चित्ररथ केलेले आहेत. 5 चित्ररथ आहेत, घोडे आहेत, उंट आहेत. अशा प्रकारे मोठी शोभायात्रा या ठिकाणी झालेली आहे. हे दुसरे वर्ष आहे आणि सर्व गावाचा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहे. तसंच आमचे स्वाध्यायीवाले आहेत, तसेच योग शिबिरवाले आहेत, असे ज्येष्ठ नागरिक आहेत, सर्व स्तराचे लोक या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये आहे आणि तसेच गावातील सर्व मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी यांना सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
गुढीपाडवा या निमित्ताने सातपूर गावकऱ्यांनी सर्वांनी मिळून शोभायात्रा काढली आहे. या शोभायात्रात सर्व जाती धर्माचे लोक जमून आणि खूप वेशभूषा यावेळेस जास्त केलेल्या आहे. सगळ्या प्रकारच्या वेशभूषा आज या सातपूर गावकऱ्यांनी तो मान सन्मान घेऊन आणि दिलेला आहे. आणि ट्रॅक्टर, रथ, घोडा, बैलगाडी याच्यासहित सगळ्यांनी आज इथं सहभागी होऊन आणि फेट्यांचा आज मोठा थाटामाटात इथं सातपूर गावाने स्वागत केले. त्या निमित्ताने आज या गावात जी शोभायात्रा काढली आहे त्या शोभायात्रेचं मान सन्मान हे सर्व गावकऱ्यांना आहे आणि असंच दरवर्षी हो ही मी प्रार्थना करतो. भारत माता की जय.
नागरिकांना पतंजली योग समिती व सातपूर गावच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी हा जी शोभायात्रा आज सातपूर गावामध्ये मारुती मंदिरापासून सुरुवात झालेली आहे, या शोभायात्रेचा एकतेचा संकल्प आणि एकतेचा मंत्र, त्याचप्रमाणे निरोगी आरोग्यासाठी पतंजली योग समिती, स्वाध्याय केंद्र, आध्यात्मिक केंद्र या सर्वांनी सहभाग घेऊन समाजाला संपूर्ण एकतेचा संदेश याद्वारे शोभायात्रेद्वारे दिला जातोय. यासाठी आदरणीय मोहनजी बंदावणे, बंधुरे साहेब, आमचे मुंदडा साहेब, महाजन साहेब या सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना सातपूर गावच्या वतीने खूप खूप शुभेच्छा गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणि सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं राहो यासाठी पतंजली योग समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
गुढीपाडवा आणि चैत्र महिना म्हटलं की नवीन वर्षाची मराठी सुरुवात होती आणि त्याचनुसार आमच्या सातपूर गावामध्ये नववर्ष स्वागत यात्रेची म्हणून भव्य दिव्य शोभायात्रा काढली जाते.
एखादा फोटो आम्हाला.
या शोभायात्रेमध्ये सर्व प्रकारचे महापुरुष, संत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर, सावित्रीबाई फुले, सर्व प्रकारचे असे कॅरेक्टर करून या शोभायात्रेत सहभागी होऊन सर्व समाज, सर्व जाती धर्मातील लोक या शोभायात्रेत सहभागी होऊन आणि शोभायात्रेसाठी अतिशय उत्साहाने नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण सातपूर गावामध्ये एकजुटीने रॅली काढली जाते. आणि याच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आम्ही सर्व सातपूरकर, सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या सर्व जनतेसाठी नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व नवीन वर्ष सर्वांसाठी खूप लाभदायी असो अशी इच्छा व्यक्त करतो. जय भारत माता की जय.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.